जय हिंद मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, संधीमधील अत्यंत महत्वाचं उदाहरण आहे सत, स त अधिक ची, बरोबर, राईट. इथं आता त चा नियम आहे, त बदल च होतं, त बदल च, च अधिक ची, राईट. हे च हलंत असल्यामुळे इथं जातं, वरचं जसं असतं तसं स, स इथलं च इकडे जातं, ची डबल ची झालं. त आता पुढलं पहा, पुढलं काय, त अधिक आनंद, राईट, सचित अधिक आनंद. आता इथं त अधिक आ, इथं त बदल द होतं, त बदल द अधिक आ, राईट. स आता वरचं जसं च तसं खाली आणायचं, दा इथलं द दा, स ची दा, राहिलेलं जसं तसं नंद खाली, सचिदानंद. मित्रांनो इथं काय त चा नियम, त चा नियम हे तुम्हाला माहित पाहिजे. आणि इथं तृतीय व्यंजन संधी, त थ द, तृतीय व्यंजन संधी. मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत very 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 I M P करा. महत्वाचं उदाहरण आहे सत अधिक चित अधिक आनंद, सचिदानंद, सचिदानंद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि एक चांगली कमेंट करा.